नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतामध्ये अलीकडेच जाहीर झालेल्या G S T two point O अंतर्गत किती कर स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक बी. एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन कर स्लॅब या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहेत, अंतिम करण्यात आलेले आहेत. पाच टक्के आणि या ठिकाणी अठरा टक्के हे दोन कर स्लॅब या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. जे बारा टक्के होते त्याला या ठिकाणी पाच टक्के करण्यात आलं आणि जे जवळपास अठ्ठावीस टक्के होतं त्याला या ठिकाणी अठरा टक्के करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इस्रो कोणत्या ठिकाणी त्यांचे देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल बांधत आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी इस्रो त्यांचं जे काही दुसरं प्रक्षेपण संकुल आहे त्याचं या ठिकाणी बांधण्याची या ठिकाणी घोषणा त्यांनी केलेली आहे. पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर कुलशेखर पट्टिनम तुतीकोरिन जिल्हा जो की तमिळनाडूमध्ये येतो त्या ठिकाणी दुसऱ्या प्रक्षेपण संकुलाचं बांधकाम होणार आहे. मग जर तुम्हाला पहिलं कुठे आहे असं विचारलं तर लिहून घ्या, इस्रोचं पहिलं अंतराळात प्रक्षेपण जे काही केंद्र आहे ते कुठे आहे तर सतीश धवन अंतराळ केंद्र जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, त्या ठिकाणी पहिलं या ठिकाणी काय आहे प्रक्षेपण संकुल आहे. ठीक आहे, हे जे काही दुसरं आहे ते दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार आहे. याचा वापर कशासाठी होणार आहे तर प्रामुख्याने स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल ज्याला आपण बोलतो एस एस एल व्ही हे लॉन्च करण्यासाठी हे याचा यूज करणार आहे आणि याची पायाभरणी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झाली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, कोण हे दोन्हीच्या दोन्ही प्रक्षेपण संकुल बांधत आहे तर इस्रो. तर इस्रो बद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
आशिया हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने दक्षिण कोरिया या संघाचा पराभव करत जे काही आशिया हॉकी वर्ल्ड कप आहे दोन हजार पंचवीसचं झालेलं त्याच्याचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ज्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. जसं की आशियाई हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजन कोठे करण्यात आलं होतं? तर राजगीर म्हणजेच बिहार या ठिकाणी. जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं आहे? तर भारताने जिंकलं आहे. विशेष म्हणजे भारताचं हे चौथं विजेतेपद आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. उपविजेता आहे दक्षिण कोरिया. सर्वाधिक गोल कोणी केले आहेत? अकीमुल्लाह अनवर यांनी. सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरला आहे? अभिषेक नैन. सर्वोत्कृष्ट गोलकीपर किम जे होन. आणि भारतीय संघाचा जो काही कर्णधार आहे ते कोण आहेत? हरमनप्रीत सिंग. ठीक आहे, दोन एक्स्ट्रा पॉईंट. भारताने दोन हजार सव्वीसच्या हॉकी विश्वचषकासाठी थेट प्रवेश या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि दोन हजार सव्वीसचं जे काही हॉकी विश्वचषक आहे ते कोठे होणार आहे? तर बेल्जियम आणि नेदरलँड या देशाच्या अंतर्गत. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाने ओफेक एकोणीस हा नवीन गुप्तचर उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशाने ओफेक एकोणीस नावाचा गुप्तचर उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे, लॉन्च केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. इस्रायलमधील पाल्माचिम एअरबेसवरून हे प्रक्षेपण करण्यात आलं. आणि दुसरा पॉईंट, ओफेक एकोणीस हा सिंथेटिक अपर्चर रडार उपग्रह आहे ज्याच्यामध्ये प्रगत देखरेख क्षमता आहे, एवढी त्याची कॅपेबिलिटी आहे, कॅपॅसिटी आहे. तर पर्याय क्रमांक बी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाने ओफेक एकोणीस हा नवीन गुप्तचर उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. ठीक आहे, इस्रायल ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडेच प्रो व्ही के गोकाक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आनंद व्ही पाटील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आनंद व्ही पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी प्रो व्ही के गोकाक पुरस्काराने नुकतेच या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. बऱ्याच दिवसानंतर आपण पुरस्कारासंदर्भात पहिलं या ठिकाणी प्रश्न पाहिलेला आहे. तर जे काही लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता महत्त्वाचं ठरतं. लिहून घ्या.
जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस मोहम्मद इम्रान खान मेवाती. विंदा करंदीकर जीवनगौरव दोन हजार चोवीस रावसाहेब रंगराव बोराडे यांना. दोन हजार चोवीसचा क्रॉफर्ड फंड पदक कदमबोट सिद्दीक यांना. दोन हजार तेवीसचा श्रीमंत शंकरदेव पुरस्कार डॉक्टर सोनल मानसिंग यांना. युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना. दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना. दोन हजार पंचवीसचा पेन पिंटर पुरस्कार लीला अबौलेला यांना. त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पंडित भीमराव पांचाळे यांना. अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक एम एस स्वामीनाथन पुरस्कार डॉक्टर आरेनारे यांना. दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार एज्युकेट गर्ल्स या एन जी ओला, तर प्रो व्ही के गोकाक पुरस्कार आनंद व्ही पाटील यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी जागतिक प्रथमोपचार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी दरवर्षी दहा सप्टेंबरला आपण या ठिकाणी जागतिक प्रथमोपचार दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा मुख्य उद्देश लोकांमध्ये प्रथमोपचाराबद्दल जागरूकता वाढवणे, जीवनरक्षक कौशल्य शिकवणे, त्याच्यासाठी प्रोत्साहन देणे आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य कृती केल्यानंतर गंभीर दुखापती कमी होतात व जीव वाचवता येतात हे देखील या ठिकाणी पटवून देणे, याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करणे, याच्यासाठी जागतिक प्रथमोपचार दिवस साजरा करतो आपण दरवर्षी दहा सप्टेंबरला. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, first aid and climate change अशा प्रकारची थीम आहे for the year of twenty twenty five. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, नव्याने स्थापन झालेल्या जागतिक बॉक्सिंग संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशामध्ये पहिली बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा सुरू केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युनायटेड किंगडम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी युनायटेड किंगडम या ठिकाणी जागतिक बॉक्सिंग संघटनेने या देशामध्ये पहिली बॉक्सिंग जी काही चॅम्पियनशिप आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे टिंबटिंब हे पहिले भारतीय शहर बनलेले आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भुवनेश्वर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हे जे काय एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना आहे याच्या मागचं या ठिकाणी उद्देश काय आहे सुरू करण्यामागचं, तर लिहून घ्या, जो वाढत्या उष्णतेच्या ताणाला आणि शीतकरणाच्या वाढत्या मागणीला तोंड देण्यासाठी एक उपक्रम आहे, एक इनिशिएटिव्ह आहे आणि अशा प्रकारची कृती योजना सुरू करणारं देशातील पहिलं शहर बनलेलं आहे भुवनेश्वर शहर. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच बाकीच्या नवनवीन प्रथम घटनांवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, रेल्वेच्या पटरी दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिलं शहर वाराणसी. पहिल्या शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी कोणत्या शहरामध्ये, तर वाराणसी. पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचं नाव विक्रम. पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाम. पहिले डिजिटल कृषी संचालनालय बिहारमध्ये. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य केरळ. एकात्मिक उष्णता शीतकरण कृती योजना सुरू करणारं पहिलं भारतीय शहर भुवनेश्वर, तर भारतातील पहिलं गिधाड नॉलेज पोर्टल आसाम या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारताच्या मलाक्का सामुद्रधुनी गस्त योजनेला कोणत्या देशाने नुकताच पाठिंबा दर्शवलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताच्या मलाक्का सामुद्रधुनी गस्त योजनेला सिंगापूर देशाने पाठिंबा दिलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, भारत आणि सिंगापूर यांनी मलाक्का सामुद्रधुनी गस्त घालण्यासह सागरी सुरक्षा वाढविण्यास सहमती दर्शवली आणि हरित ऊर्जा, तंत्रज्ञान आणि संरक्षण या विषयावर पाच नवीन करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. दुसरा पॉईंट, इंडो पॅसिफिकमध्ये सखोल धोरणात्मक संरक्षणाचे संकेत देत सिंगापूरने जगातील सर्वात व्यस्त आणि सर्वात महत्त्वाच्या सागरी चौकटीपैकी एक असलेल्या मलाक्का सामुद्रधुनीवर गस्त घालण्याच्या भारताच्या योजनेला औपचारिकरित्या पाठिंबा दिलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या राज्यामध्ये तुतीकोरिन बंदरावर ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी केंद्रीय जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी या राज्याच्या अंतर्गत तुतीकोरिन बंदर याच्यावरती ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाला या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे. ठीक आहे, जाता जाता तमिळनाडूबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, मुख्यमंत्री एम के स्टालिन, राज्यपाल आर एन रवी, राजधानी चेन्नई. चार महत्वाचे या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, रशिया आणि चीनने कोणत्या नवीन गॅस पाईपलाईनच्या बांधकामासाठी करार केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पॉवर ऑफ सायबेरिया दोन. काय? पॉवर ऑफ सायबेरिया दोन या ठिकाणी रशिया आणि चीनने या नवीन गॅस पाईपलाईनच्या बांधकामासाठी करार केलेला आहे. या पाईपलाईनचं नाव काय असणार आहे? पॉवर ऑफ सायबेरिया दोन किंवा अल्टाई गॅस पाईपलाईन या नावाने देखील हे ओळखलं जातं. याची क्षमता किती असणार आहे? दरवर्षी सुमारे पन्नास अब्ज घनमीटर गॅस या ठिकाणी वाहून नेण्याची याची कॅपॅसिटी असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, प्रधानमंत्री आवास योजना urban P M A Y U two point zero अंतर्गत अंगीकार दोन हजार पंचवीस मोहीम कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मनोहर लाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा जागतिक शारीरिक उपचार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर कालच्याच दिवशी पर्याय क्रमांक ए आठ सप्टेंबरला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक शारीरिक उपचार दिवस म्हणून आपण साजरा केलेला आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे साजरा करण्याच्या मागचा? तर लिहून घ्या, आरोग्य, गतिशीलता, पुनर्वसन आणि स्वातंत्र्य यामध्ये शारीरिक उपचारांचे महत्त्व याबद्दल जागरूकता निर्माण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर दोन हजार पंचवीसची जाता जाता थीम लिहून घ्या, हेल्दी एजिंग अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी किती विजेत्यांची घोषणा करण्यात आलेली आहे? पस्तीस, एक्केचाळीस, एक्कावन्न की पासष्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.